नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आता या माणसाला तुम्ही ओळखत नसाल असा माणूसच नाही, कारण या माणसानं किमयाच अशी केलेली आहे की माणसाचं फक्त कर्तृत्व लागतं. काय लय शिकलेला असावा आणि शिकलेला आहे म्हणूनच तो काहीतरी वेगळं करून दाखवतो असं काही होत नाही मित्रांनो. तुमच्या अंगी जर कलागुण असतील, तुम्ही काहीतरी वेगळं करू शकत असाल तर तुम्ही नक्कीच त्यासाठी सिद्ध पात्र होऊ शकता. नाहीतर नुसताच टेक, मोठेपणा, मोबाईल ह्या गोष्टीत माणूस मोठा होत नाही. माणसाला काहीतरी अंगीच कलागुण लागतात. त्यासाठी माणूस काय दिसायला लय स्मार्ट पाहिजे असं नाही, लयच गोरा गोमटा पाहिजे, नाक सरळ पाहिजे, दातच व्यवस्थित पाहिजे, कपडेच टाईट घातलेले पाहिजे असं काही लागत नाही. फक्त आपल्या अंगी कलागुण असले पाहिजे आणि त्या कलागुणांना दाखवण्याची एक लकब त्या माणसामध्ये असली पाहिजे. त्यावेळेस तो माणूस कुठंही अडकत नाही, काहीही करू शकतो. पण काही जणांच्या अंगी नुसता मोठेपणा असतो, अंगी गुण असतात पण लाज वाटते दाखवण्याची. मात्र तुम्हाला जर तुमचा काही गुण दाखवायचा असेल तर थोडं लाज लज्जा थोडी बाजूला ठेवावं लागते. तुम्ही कुठेतरी असं काहीतरी बनवून दाखवू शकता की तुमच्या अंगी काय गुण आहेत. आता मित्रांनो, जो कलर्स मराठी टीव्हीवर रितेश देशमुख यांचा बिग बॉस शो होता, त्या बिग बॉसमध्ये या सूरज चव्हाणने नंबर एकचा क्रमांक पटकावून दाखवला मित्रांनो. आता या कार्यक्रमामध्ये टॉपचे हिरोईन, टॉपचे हिरो, टॉपचे काही गायक होते, मात्र या सर्वांना मनात बसून सगळ्यांच्या मनात घर करून या सूरज चव्हाणनं नंबर एकचा क्रमांक पटकावलाय. पंचवीस लाखाचं बक्षीस होतं जो टॉप नंबर एक येईल त्या व्यक्तीला, आणि त्यामध्ये या सूरज चव्हाणनं प्रत्येक माणूस असा नाही की या सूरज चव्हाणला आज ओळखत नाही. काय गुण आहेत त्याच्या अंगी याचाही प्रत्येकानं विचार सुद्धा करायला पाहिजे, कारण करण्यासाठी काही लागत नाही मित्रांनो. फक्त तुमच्या अंगी ती लकब असली पाहिजे, तुम्ही दाखवू शकले पाहिजे स्वतःचं काहीतरी करतो तो जे अंगी गुण आहेत ते. त्याच्यामुळे लाज लज्जा शरम हे काहीही नसतं. तुम्ही जर असं काही नवीन करायला लागले तर तुम्हाला जमानाही असा आहे की तुमचे जवळचेच लोक तुम्हाला नाव ठेवते, तुम्हाला म्हणते हे काय करलं येडेवानी, असं कुठं असतं का, असं कुठं तसं कुठं असतं का. मात्र सूरज चव्हाणने सुरुवात केली टिकटॉकवरून. एकदम गरीब कुटुंबातला मुलगा, कामगार म्हणून काम केलं, माथाडी कामगार, आणि त्यानं टॅ टिकटॉकवर रील्स चालू केल्या. त्या रील्सपासून फेमस झालेला हा सूरज चव्हाण आज बिग बॉसमध्ये नंबर एकचा झालेला आहे. आज कोण ओळखत नाही या माणसाला.
बरं, तुम्ही बघितलाय असेल किती स्मार्ट आहे पहा, हे लक्षात घ्या. त्यामुळे असं काहीही नसतं. आता त्यामध्ये वर्षा उसगावकर होती, रितेश देशमुखचा तो शो टॉपची हिरोईन, पण नंबर एक वर सूरज चव्हाण आला. त्यानं प्रत्येकाची मनं जिंकली आणि प्रत्येकाचं प्रेम मिळवलं. त्या घरात बिग बॉस ज्यानं बघितलं असेल त्याच्या लक्षात आलं असेल, त्या घरातलं कोणतंही काम असो त्यानं कमीपणा केला नाही, स्वतःला काही मोठेपणा दाखवला नाही, जे काम आहे ते प्रामाणिकपणे केलं आणि स्वतःला सिद्ध करून दाखवलं. त्यामुळे मित्रांनो, आपण जे नुसतं मोठेपणाच्या याच्यात मिरवत असतो का, काही कामाचा नाही हा मोठेपणा. तुमचं कर्तृत्व तुम्हाला दाखवता आलं पाहिजे, ते सिद्ध करता आलं पाहिजे. नाहीतर नुसतंच मो हायफाय मोबाईल, हायफाय गाडी, हायफाय घोडी, काय नाही, काही खरं नाही, तुम्ही काहीच करू शकत नाहीत असं करणारे. त्यासाठी तुम्हाला तुमचं कर्तृत्व, नाही तर नुसतंच शिकला एवढा मोठा झाला आणि काय कर्तृत्व कोणी ओळखीत नाही त्याला, काही उपयोग नाही. तुम्हाला काहीतरी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करता आलं पाहिजे. त्यामुळे काही गोष्टीत लाज लज्जा शरम सोडून द्यायची. मित्रांनो, या guligat Suraj चव्हाणनं चोवीस लाख साठ हजार रुपये या शोमधून घेतलेत आणि पुन्हा गाडगीळ यांनी एक लाख रुपयाचं त्याला व्हाउचर सुद्धा दिलंय दागिने खरेदी करण्यासाठी. त्यासाठी असं काहीतरी वेगळं करावं लागतंय. आणि ज्याच्या अंगी असे काही गुण असतील, ज्याला जे जमल त्यानं ते करून बघायला पाहिजे. थोडंसं आपल्या परिसरातले जवळचे लोक काय म्हणतील याचा विचार नाही करायचा. एक लक्षात घ्या, हे जवळचे तुम्हाला घोड्यावर बसू देत नाहीत आणि पायी चालू देत नाहीत. तुम्हाला जर काही करण्याची लकब असेल, तुमच्यामध्ये कोणता गुण असेल तर शंभर टक्के आपण मनातून प्रयत्न करायचे, तुम्हाला त्यामध्ये सक्सेसच मिळणार, हे लक्षात घ्या. आणि ज्या वेळेस तुम्हाला हे लोक नाव बोटं ठेवतील, ज्यावेळेस तुम्ही टॉपवर जाताल आणि त्याच्यातून तुम्ही असं काहीतरी पारांगत होताल, त्यावेळेस हेच लोक तुम्हाला अभिनंदन करायला विसरणार नाहीत, हे लक्षात घ्या. मात्र तुम्हाला कर्तृत्व सिद्ध करून दाखवावं लागेल, जसं या सूरज चव्हाणनं दाखवलं. बिग बॉसची टीम त्याच्या घरी गेली, तो नको म्हणला, बिग बॉसमध्ये मी येऊ शकत नाही, नको, माझी इच्छा नाही. पण त्या टीमनं बिग बॉसच्या त्याला घरी जाऊन आणलं आणि या शोसाठी तयार केलं. बघा, ज्याच्या अंगी कर्तृत्व आहे ना त्याच्या यश पायाशी लोळण घेतं म्हणतात, तसं त्याच्या घरी जाऊन त्याला आणलं. आज तो महाराष्ट्राचा नंबर एकचा बिग बॉस मधला झालाय, नंबर एक. त्यामुळे मित्रांनो, लाज लज्जा शरम नाही तर नुसतं ह्या टवाळक्या आणि टुवाळक्या हानीत काही खरं नाही. तुम्हाला तो स्वतःचं कर्तृत्व सिद्धच करावं लागेल, नाहीतर नुसतंच मोठं एवढं शिकलो आणि काहीच काम नाही, धंदा नाही, कुठं आपल्याला कोणी ओळखीत नाही, पोरगी सुद्धा लवकर देत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपलं काहीतरी कर्तृत्व सिद्ध झालं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, माझ्या चॅनलच्या माध्यमातून सूरज चव्हाणसाठी खूप खूप शुभेच्छा आणि अशीच त्याच्या व-, जीवनात उत्तरोत्तर प्रगती होत राहो एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.